जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात शेकडो लाभार्थी घरकुल योजनेपासून वंचित असून वंचित असलेल्या लाभार्थ्यांमध्ये प्रामुख्याने भिल समाजाचे लाभार्थी मोठ्या संख्येने आहेत. दरम्यान पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नसल्याने एकलव्य संघटना आक्रमक झाली असून या संघटनेने लाभार्थ्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत तात्काळ पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्याची मागणी यावेळी केली आहे. आज दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर एकलव्य आदिवासी युवा संघटनेतर्फे धडक देत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. भडगाव शहरातील नगरपालिका हद्दीतील भिल आदिवासी जमातीच्या लोकांना घरकुलाचे लाभापासून वंचित ठेवण्यात आल्या असल्याबद्दल त्यांना लवकरात लवकर घरकुल उपलब्ध करावे व सभागृहासाठी जागा उपलब्ध करून द्यावी या विविध मागण्यांसाठी या प्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष रायसिंग सोनवणे, जिल्हा सचिव भावेश गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती. मावशी, काय सांगणार? या ठिकाणी तुम्ही निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय, काय मागण्या होत्या आपल्या आज?
मागणं आमना असं आहे दादा, आमनी काही नाही सफेती जाई, पण तरी आमले घरकुल भेटेल नाही. आणि जी जागावर राही राहनु तेल बोबोटा म्हणतस, पण त्यांनी घर कमिटी लेतस, पण ते आमना सिटी सर्व्हिसमा लावतच नाही. ते आमले सिटी सर्व्हिसमा पाहिजे आणि घरकुल बी पाहिजे.
कुठल्या गावचे तुम्ही?
भडगाव पेठ.
किती लोकांचे घरकुल नाही आता?
घरकुल म्हणजे 400-500 घरकुल.
किती दिवसापासून?
आता हा, 40-50 वर्षापासून.
काय मागणी आपली?
आमले घरकुल पाहिजे, त्या जागा आमले नावावर पाहिजे सिटी सर्व्हिसमा. हाई मागणी पाहिजे आमनी वाली.
नाव सांगा तुमचं.
सुपडाबाई जीवन मोरे.
दुसरं कोण बोलणार आहे?
दादा, आज तुम्ही निवेदन द्यायला आले, काय मागणी आहे, कोणत्या गावाचा प्रश्न आहे आणि किती वर्षापासून तुम्हाला घरकुल भेटत नाही?
आम्ही भडगाव तालुक्याचे आहेत. आम्हाला आज मी म्हणजे 50 वर्षापासून घरकुल नाही, सिटी सर्व्हिस जागेवर नाही. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहे की आम्हाला घरकुल पाहिजे, सिटी सर्व्हिस जागा पाहिजे. आम्हाला अजूनपर्यंत घरकुल म्हणजे कुठल्या प्रकारचं घरकुल मिळालं नाही अजून.
किती लोक वंचित आहे घरकुल?
घरकुल म्हणजे कम से कम 400-500 लोक म्हणजे असे वंचित आहेत बुवा. तर एकाला पण घरकुल नाही, काही नाही नगरपालिका विषयी.
आपलं नाव?
नामदेव पिराजी मालचे, भडगाव पेठ.